तर मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. मोर्चाचा मार्ग आणि वेळेबाबत ही चर्चा सुरू आहे. एक मोठी बातमी समोर येते आहे. मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. हा मोर्चा, या मोर्चाचा मार्ग कसा असेल, तसंच इतरही आखणी संदर्भात ही चर्चा सुरू आहे. पाच तारखेच्या मोर्चाबाबत दोन्ही पक्षात चर्चा सुरू आहे आणि वेळेबाबत सुद्धा दोन्ही पक्ष चर्चा करणार आहेत. दोन्ही पक्षाचे नेते चर्चा करून निर्णय घेणार आहेत. मोर्चाचा मार्ग आणि वेळेबाबत चर्चा केली जाणार आहे. मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांचीही चर्चा सुरू आहे. तर दहा वाजता मोर्चा नको अशी ठाकरे गटाची भूमिका आहे. त्यामुळं नेमकी वेळ कोणती ठरवायची या संदर्भात सुद्धा दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, दोनही गटाचे नेते एकमेकांसोबत सध्या या मोर्चाची आखणी करतायत, अधिकची माहिती.
जगदीश, पाहायला गेलं तर जो पाच तारखेला मनसेकडून जो मोर्चा आयोजित करण्यात आला त्या मोर्चामध्ये आज आपण पाहिलं असेल तर संजय राऊत यांनी वेळेमध्ये आणि मार्गामध्ये जे ते चर्चा करण्यासाठी Uddhav Thackeray यांच्याकडे गेले होते दुपारी. त्यानंतर तो जो आहे तो निरोप आहे तो संदीप देशपांडे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगण्यासाठी किंवा मोर्चाचं एकंदरीत जे नियोजन असणार आहे किंवा मार्ग आहे त्या नियोजना करण्यासाठी ही जी आहे ती मनसेकडून बैठक बोलवण्यात आली आहे. परेल येथे एम डी कॉलेजमध्ये ही बैठक सध्या चालू आहे. एकंदरीत ठाकरे गटाची दहा वाजता जो टायमिंग आहे त्या वेळेला जे तो मोर्चा नसला पाहिजे अशी ठाकरे गटाची भूमिका आहे. एकंदरीत या सर्व संदर्भात ही बैठक सुरू आहे.
ठीक आहे महेंद्र, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
मराठी म्हणून मलाही बाळा नांदगावकरचा फोन आला होता का तुम्ही सुद्धा या मोर्चात सहभागी व्हावं. तर पाच जुलैला मी आहे, पाहू आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, आमचा पाठिंबा आहे.